सभागृहात आपण बोलतो, आपण सभापतींशी संवाद साधतो, एकमेकांशी संवाद साधत नाही. त्यामुळे त्यांनी सभापतींसोबत बोलायचं होतं. माझ्याकडे हातवारे, माझ्याशी विद्रूप हातवारे करण्याची गरज नव्हती. मला तुम्ही हिंदुत्व शिकवणार का? प्रसाद लाडसारखा माणूस. मला काही पश्चाताप होत नाही, मी जे बोललो ते बोललो, अशी भूमिका अंबादास दानवे यांनी मांडली. विधान परिषदेत अंबादास दानवे विरुद्ध प्रसाद लाड यांच्यात शिवीगाळांचं युद्ध पेटलं. नक्की याचं कारण काय होतं, एवढा राडा कशामुळे झाला हे आपण व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आज सभागृहात चांगलेच आक्रमक झाले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी लोकसभेत केलेल्या भाषणांचा मुद्दा मांडत भाजप आमदारांनी विधान परिषदेत निषेध नोंदवण्याचा ठराव मांडला. राहुल गांधी यांच्या भाषणावर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया द्यावी, अशी मागणी सत्ताधारी आमदारांनी केली. यावेळी अंबादास दानवे हे उत्तर देण्यासाठी उठले. लोकसभेतील भाषणांचा आणि विधान परिषदेचा काही संबंध नाही, असा मुद्दा अंबादास दानवे यांनी मांडला. याचवेळी सत्ताधारी आमदारांनी त्यांचं ऐकून न घेता गोंधळ घालण्यास सुरुवात केली. यामुळे वैतागलेल्या अंबादास दानवे यांचा तोल सुटला. त्यांनी भाजप नेते प्रसाद लाड यांच्यावर शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. या शिवीगाळाला प्रसाद लाड यांनी देखील प्रत्युत्तर देत अंबादास दानवे यांना शिवीगाळ केली. दोन्ही बाजूने अर्वाच्य भाषेत शिवीगाळ झाली, पण शिवीगाळाची सुरुवात अंबादास दानवे यांनी केली होती. या घटनेनंतर अंबादास दानवे यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी आपण सभागृहात केलेल्या शिवीगाळाचा आपल्याला पश्चाताप नसल्याचं ते म्हणाले. अंबादास दानवे प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले, हे पहा, त्यांनी राहुल गांधींचा काही विषय मांडलेला होता. मी त्यांचं काही ऐकलं नाही आणि पाहिलं देखील नाही, कारण आम्ही सभागृहाच्या कामकाजात व्यस्त होतो. मला 260वर भाषण करायचं होतं. मी माझे मुद्दे आणि इतर सर्व अभ्यास करत होतो. पण भाजप वेगवेगळ्या विषयांवर गोंधळ घालत असताना विरोधी पक्षनेता म्हणून मला विषयावर बोलण्याचा अधिकार आहे. म्हणून मी सभापतींना एवढाच विषय केला की हा विषय आपल्या सभागृहाशी संबंधित आहे का, एवढाच प्रश्न मी सभापतींना केला. आहे की नाही एवढंच उत्तर देणं सभापतींचं काम होतं. सभापतींनी आहे म्हटलं किंवा नाही म्हटलं तर त्यांनी सभापतींना जाब विचारायचा होता. मला बोलण्याचं काहीच कारण नव्हतं. त्यामुळे मी माझ्या जागेपासून बाजूला सारल्यानंतर मी शिवसैनिक म्हणून माझा अवतार धारण केला हे सत्य आहे, अशी कबुली अंबादास दानवे यांनी दिली. यावर तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.